नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी राजू बेंद्रे, तुम्ही पाहतात आरबी टेक मराठी यूट्यूब चॅनलचे एक नवीन व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाडक्या बहीण योजनेची e-KYC बद्दल. म्हणजे अशा लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ असणार आहे की ज्यांची KYC अजून झालेली नसेल, कारण त्यांची KYC कशामुळे थांबलेली आहे, कारण त्यांचे वडील नाहीत, पती नाहीत आणि त्यांचं घटस्फोट झालेला आहे, त्यांनी विधवा आहेत. अशा महिलांना आतापर्यंत लाभ मिळाला आहे, आता नोव्हेंबरपासून लाभ मिळणार का, हे सुद्धा आपण त्यांनी KYC कशी करायची, घरातील कोणत्या तरी इतर कोणत्याही व्यक्तीचा आधार त्यांनी जोडून KYC कर करायचं का, सर्व प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जरूर पहा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम लाडक्या बहिणींनो, ज्यांचे पती नाहीत, ज्यांचे वडील नाहीत, त्यांनी KYC करायचं का नाही हे जाणून घ्या लक्षपूर्वक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची KYC सुरू झाल्यापासून दोन महिने पूर्ण होत आले, फक्त काही दिवस बाकी आहेत. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा शेवटचा तारीख आहे. अजून आज नऊ तारीख आहे, फक्त सात दिवस आता राहिलेले आहेत, एक आठवडा राहिलेला आहे KYC साठी. आणि अजूनही ह्याच्यावरती पती नसलेल्यांचे, वडील नसलेल्यांच्यावरती KYC कशी करायची अजून निर्णय कोणता आलेला नाही. आणि बरेच माध्यमात म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत की घरातील कोणत्याही व्यक्तीचं फक्त पहिला तुमचं आधार नंबर टाका, ओ टी पी टाका आणि सबमिट करा. जो पती वडील ठिकाणी तुमच्या घरातील इतर व्यक्तीचं, तुमचा मुलगा असो, चुलत भाऊ असो, सासरा असो, कोणी असो, त्यांचा आधार नंबर इथे टाका आणि त्यांच्या ओ टी पीसुद्धा सबमिट करा, e-KYC पूर्ण करा असे सांगतात. परंतु अशी चुका करू नका, हे काम तुम्ही अजिबात करू नका, कारण तुम्ही स्वतः तुमचा अर्ज हे बाद करून घेऊ शकता असे व्हिडिओ पाहून. कारण सरकारने ह्याच्यावरती अजूनही असे करा असे करा, घरातील इतर कोणत्याही व्यक्तीचं तुम्ही आधार नंबर जोडा असं काही सांगितलेलं नाही आहे. कारण ऑफिशियल वेबसाईटवरती त्यांनी माहिती देतील आणि त्यांच्या ऑफिशियल पेजवरती त्यांनी माहिती देतील की के विधवा आणि जे घटस्फोटित वडील नसेल, पती नसेल अशांनी KYC अशी करा म्हणून अजून कोणती निर्णय आलेला नाही. त्यांनी काय करायचं आहे, KYC करायचं नाही. त्यांना ऑक्टोबरचा हप्तासुद्धा आता मिळाला आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता हा डिसेंबरमध्ये येणार आहे. आता तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आल्यावर कळेल की तुमचा अर्ज हा अपात्र झालेला आहे का का पात्र आहे. नोव्हेंबरचा हप्ता आल्यावरच कंपल्सरी कळणार आहे आणि तोपर्यंत काही याच्यावरती सरकारने निर्णय काढेल आणि तो काढल्यानंतर माध्यमासमोर महिला व बालविकास विभागाचे मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगतील आणि आपण सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या आरबी टेक मराठी यूट्यूब चॅनलवरती सांगू लाडक्या बहिणींनो.
परंतु तुम्ही कुणाच्याही आधार जोडून तुमचं के वाय सी पूर्ण करू नका, कारण गॅरंटली तुमचं अर्ज बाद होणार आहे. जर सरकारने तुम्हाला जर खरंच लाभ द्यायचा देणार असाल तर तुम्हाला इतर कोणत्याही म्हणजे जे संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आहे, अशा योजनांमध्ये ज्यांचे वडील नाहीत, ज्यांचे पती नाहीत, जे विधवा घटस्फोटित आहेत महिला, त्यांना त्या योजनेमधून लाभ घेण्याचं काहीतरी पात्र ठरवतील, तिथे काहीतरी फॉर्म जमा करा किंवा ट्रान्सफर करतील, असे काहीतरी निर्णय घेतील. परंतु ही के वाय सी तुम्ही करू नका, तुमचे पती वडील नसेल तर. हे सरकारचं एक महत्त्वाचा अपडेट आहे. आणि ज्यांनी के वाय सी करताना काही चुका झाली असतील, म्हणजे ज्यांचं जात कास्ट प्रवर्ग ते होय निवडा जागी ठिकाणी नाही निवडलं, किंवा हे सर्व आता तुम्हाला नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये कळणार आहे, जे यादी छाननी झाल्यानंतर. सध्याला के वाय सी होईल, तुम्ही जे इतर कोणत्याही व्यक्तीचं आधार जोडून के वाय सी कराल, पण सध्या होईल, छाननी सुरू झाल्यानंतर अपात्र ठरतील. बरेच लाडक्या बहिणींनी ह्या व्हिडिओ आपलं पाहिलं पाहिजे, जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे. आपण महत्त्वाची व्हिडिओ सांगत असतो, महत्त्वाची माहिती देत असतो, फेक न्यूज देत नसतो लाडक्या बहिणींनो. कारण बरेच लाडक्या बहिणींनी स्वतःचा अर्ज बाद करू नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आजी अजून एक आठवडा वेळ आहे, त्यामुळं तोपर्यंत काही अपडेट आला तर नक्की तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो. या बहिणींनो, बरेच यूट्यूबवरती सुद्धा अशी व्हिडिओ आहेत की के वाय सी करताना ओ टी पी येत नाहीत, अमुक तुम्ही गोष्टी करा. कोणतीही गोष्टीला बळी पडू नका. फक्त आधारला मोबाईल नंबर लिंक असलं पाहिजे आणि तो ओ टी पी आल्यानंतर सबमिट करायचा आहे. फक्त दोन तीन ऑप्शन तिथं सिलेक्ट करायचं आहे, ओ टी पी तुमचं के वाय सी पूर्ण होऊन जाईल. इतर कोणत्याही व्यक्तीला आम्ही तुमचं पती नसेल, वडील नसेल तरीसुद्धा तुम्हाला पात्र ठरवून के वाय सी करून देऊ शकतो. आणि आम्हाला एवढे तेवढे पैसे द्या असे जर मागितले तर कोणी एक रुपये देऊ नका, कारण हे सर्व स्कॅमर असतात, हॅकर असतात. तुमचे सर्व लाभ उठून घेऊन पैसे काढून जातात, तुम्हाला काही तुमचं त्यांनी काही करू शकत नाहीत. असा जो सरकारनं जे नियम चालवत आहे ते फक्त तेवढंच चालतं, इथं अमुक तमुक गोष्टी कोणतीही चालत नाहीत लाडक्या बहिणींनो. आता तर तुम्हाला समजलं असेल की पती नसेल, वडील नसेल, विधवा असेल, घटस्फोटित असेल, ह्यांची के वाय सी करायचं का नाही हे तुम्हाला व्हिडिओमधून समजलं असेल. गॅरंटीली सांगतो मी, शंभर टक्के तुम्हाला समजलं आहे. आणि तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करताच आणि आपल्या आरबी टेक मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करताच पुढील महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी. त्यामुळे मी इथं तुमच्यावरती विश्वास ठेवतो. पुढील व्हिडिओ घेऊन येऊपर्यंत तोपर्यंत आपली सबस्क्राईब वाढले पाहिजेत आणि लाईकसुद्धा ह्या व्हिडिओला वाढले पाहिजेत, जास्तीत जास्त शेअरसुद्धा झाले पाहिजेत. इथेच थांबतो. नवीन माहिती सह नवीन व्हिडिओ परत व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.